नमस्कार मित्रांनो, मंत्री आणि भाजपचे नेते गणेश नाईक यांनी नवी मुंबईतील भूखंडावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. आम्ही नवी मुंबईकरांच्या विकास कामासाठी भूखंड मागितले होते, रुग्णालय, गार्डन यासाठी भूखंडाची मागणी केली होती, पण जर विकास कामासाठी भूखंड मिळणार नसतील तर मंत्रीपद चाटायचं का, असा सवाल करत सर्व भूखंड बिल्डरांच्या घशात घातले. माझा राग जर शांत करायचा असेल तर सर्व भूखंड नवी मुंबईकरांच्या विकासासाठी द्या, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला होता. दरम्यान गणेश नाईक यांच्या या टीकेला आता मंत्री उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिला आहे. त्यांनी गणेश नाईक यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. गणेश नाईक यांचा नेमका आक्षेप कोणावर आहे हे स्पष्ट नाही. त्यांचा आक्षेप यांच्यावर आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यावर, हे त्यांनी स्पष्ट करावे. कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणे योग्य नाही. जर त्यांना काही पटत नसेल किंवा त्रास होत असेल तर त्यांनी थांबावे, बाकीचे आम्ही सक्षम आहोत, अशा शब्दात उदय सामंत यांनी गणेश नाईक यांच्या टीकेचा समाचार घेतला आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी मराठी आणि हिंदी भाषा या वादावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. मराठी ही आपली मातृभाषा असून तिच्याबाबत आम्ही ठाम आहोत. निवडणुका आल्या की काही क्षण हिंदीची सक्ती असा मुद्दा पुढे करतात. मराठी बरोबर हिंदी सक्ती हा निर्णय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्वीकारण्यात आला होता. आता निवडणुका आल्यामुळे तो निर्णय इतरांवर ढकलण्याचा प्रयत्न केला जात आहे, असं म्हणत त्यांनी या मुद्द्यावर देखील आपली प्रतिक्रिया मांडली. एकंदरीतच मंत्री उदय सामंत यांनी गणेश नाईक यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांच्या या वक्तव्याची सध्या राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.